शिव भक्तों को ऐसा नहीं कि किसी समाज को या किसी अन्य किसी भी व्यक्ति को कोई बात कही गई हो। देवताओं का क्रम था। शिव महापुराण की कथा महाराष्ट्र में चल रही थी, जो सोशल मीडिया पे भी डली हुई है। उसमें यमराज, चित्रगुप्त महाराज और भगवान शिव की एक भक्ति का प्रसंग चल रहा था। उसमें भी अगर किसी व्यक्ति विशेष को भी, यदि समाज को भी हमारी वाणी से अगर कोई ऐसा शब्द लग रहा है कि गलत हुआ है या गलत बोल गए हों और हमारी वाणी से अगर किसी के हृदय को भी ठेस पहुंची हो तो मैं क्षमा चाहता हूं। किसी के हृदय को ठेस पहुंचाना कभी शिव महापुराण नहीं जानती। शिव महापुराण हमेशा जगत का कल्याण का कार्य करती है और जगत कल्याण की ही बात करती है। फिर भी अगर मेरी वाणी से या शिव महापुराण के किसी शब्द से किसी भी समाज को, किसी वर्ण को, किसी व्यक्ति को अगर कोई ठेस पहुंचती है तो मैं उसके लिए क्षमा चाहता हूँ।
मंडळी नमस्कार. हा व्हिडिओ आहे प्रदीपजी मिश्रा यांचा, ज्यांनी चाकरवाडीमध्ये येथे आत्ताच झालेल्या कथेच्या नंतर माफी मागितली आहे. नेमकं हे प्रकरण काय आहे तर मित्रांनो, चाकरवाडीमध्ये आता जी कथा झाली त्या कथेमध्ये प्रदीपजी मिश्रा यांच्याकडून भगवान चित्रगुप्त आणि यमराज यांच्या विषयामध्ये थोडंसं बोलण्यात आलं होतं आणि ते बोलल्यानंतर एक विशिष्ट समाज जो आहे तो त्यांच्यावरती नाराज झाला होता आणि त्या समाजाची वाढती नाराजगी पाहून आणि त्यांचे जे आहे ते मागण्या पाहून, येणारे फोन पाहून किंवा त्यांना येणारे जे आहे ते जाब विचारण्याचे प्रश्न पाहून प्रदीपजी मिश्रा यांनी काल कुबेरेश्वर धाम येथे मीडियाला बोलून जे आहे ते चाकरवाडीमध्ये जी कथा झाली होती आणि त्या कथेमध्ये जे विधान झालं होतं त्याची माफी मागितलेली आहे. महाराष्ट्रामध्ये जी आता चाकरवाडीमध्ये कथा झाली त्या कथेनंतर बऱ्याचशा वादाच्या भोवऱ्यात प्रदीप मिश्रा हे सुद्धा सापडले होते. महाराष्ट्रातल्या सुद्धा काही लोकांचं म्हणणं होतं की वारकरी संप्रदायातले कीर्तनकार सोडून असे महाराज बाहेरून आणणे आणि इथं लाखोंमध्ये खर्च करून कथा करणे हे महाराष्ट्राला मुळीच आवडलेलं नाही. पण नक्कीच तिथं हरिभक्तीपरायण माऊली महाराज दादा यांचे भक्तमंडळ जास्त होते आणि त्यांच्या दर्शनासाठी लोक तिथं आलेले होते आणि ते सुद्धा महादेवाचेच भक्त होते. त्याच्यामुळे लोकांनी जे आहे ते त्यांच्यावरती श्रद्धा ठेवून ही कथा ऐकली. मात्र त्याच कथेमधलं एक व्हायरल झालेलं वाक्य आणि त्याच्यावरून काल प्रदीप मिश्रा यांनी माफी मागितली.